का कोण दिख रहा है, वाइब्स आ रहे हैं बहुत अच्छे.
तोडफोड भाई. तुझ्या मुलगी तन्वीला काय बोलशील भाई? एवढी सगळी भाई तोडफोड, एवढी मेहनत घेतली आहे.
येस येस, तोडफोड एकदम कडक.
Thank you तरी बोल, Thank you बोल Tanvi Shendarkar.
Thank you Tanvi Shendarkar, एक नंबर.
Tanvi Shendarkar भाई, तोडफोड केलंयस, एक number केलंय भाई, जे पण केलंयस. कारण का आम्हाला भाई कष्ट करायची काहीच गरज नाही लागली भाई.
काहीच गरज नाही, आम्ही काहीच नाही केलं.
भाई भाई भाई, लाईट आमची, लाईट आमची जरा, लाईट आमची जरा प्रॉब्लेम आहे लाईटीचा. नाही जरा लाईटीचा प्रॉब्लेम आहे जरा, ते बंद करायला लागते. आणि तन्वी शेंदरकर, चिनू शेंदरकर, हात लागलाय चिनू शेंदरकरचा? नाही नाही, सॉरी सॉरी, चिनू शेंदरकर नाही, सॉरी सॉरी, श्री शेंदरकर, श्री शेंदरकर आणि Tanvi Shendarkar, thank you so much.
अजिबात. श्री श्री शेंदर
जे ज्यासाठी तुम्ही हे एवढं सगळं असं मस्तपैकी खरं खुरं झाड, कसलं झाड आहे?
घडवला.
पिंपळाचं. ओके, पिंपळाचं झाड हे करून दिला त्याबद्दल.
झालं.
भावांनो, आमच्या घरात साक्षात कोल्हापूर जिल्हाध्यक्ष निलेश शेंदरकर दादा यांचं आगमन झालं आणि आता हे आमचे डेकोरेशनला मान सन्मान आणि मार्क देणार आहे, मार्क तुम्हाला. थांबा दादा, लायटिंगचे बटन दाब दाबतो जरा. काय विषय दादा, काय विषय? लांब ना बघा जरा, लांब ना बघा जरा दादा. ओके दादा, ओके. हे स सदर सदर सजावट तन्वी शेंदरकर यांनी बनवून पाठवले मुंबईत. काय म्हणाल तुम्ही तन्वी शेंदरकर यांना, काय म्हणाल? <laughs> तन्वी शेंदरकर सॉरी यार, no review. Is better luck next time, is better luck Faizu भाई next time. Setup done. थोडीशी जागामध्ये चेंज करण्यात आली आहे भावांनो, थोडीशी जागामध्ये चेंज करण्यात आली आहे. पण मग इकडे ठेवलेलं असं, आता ठेवत आहोत आपण या साईडला. दिशा, दिशावाला सीन, दिशा डायरेक्शनवाला सीन. Surprise coming soon. उद्या दाखवतो, उद्या तुम्हाला गणपती बाप्पा आल्यावर. Let's go, good night boys, sweet dream. गावाकडची सकाळ आहे, तोडफोड विषय खोल. सकाळचे वाजले साडेसात. आता आंघोळ करायचं आणि जायचं आपल्या बाप्पाला आणायला. चला let's go.
निलेश शेंदरकर काय काय चला. रॉयल कारभारी शेतकरी बाई ड्युटी चालू आहे निलेश शेंदरकरांची बाई, रॉयल कारभारी.
साडी घालते आता.
नमस्कार मंडळी, मी समर शेंदरकर पुन्हा एकदा सॅम दी व्लॉगरच्या एका नव्या गणपती बाप्पाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आता आपण चाललेलो आहोत आपल्या बाप्पाला आणायला. फटाके बिटाके फुल तोडफोड घेतले आहेत आणि सगळे आपले पुढे गेले आहेत आणि आपण आता चाललो आहे आपल्या बाप्पाला आणायला. चला, अशा प्रकारे आलोय आम्ही आता गणपती घ्यायला. हा आमचा गणपती आणि हा निलेश दादाचा गणपती भाई, तोडफोड रॉयल कारभारी लाडू दी बॉय. लाडू इकडे बघ. चला जाऊया आता बाप्पाला घेऊन आपल्या घरी. गणपती बाप्पा मोरया. कितीला देवा घेतो.
तू घेताय?
हम्म पकडा. मोरया गणपती बाप्पा मोरया.
काय तुम्हाला आहे ती घेऊन जायची.
मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया
मोरया.
गणपती बाप्पा. फायनली आपण आलोय घरी आता आणि बाप्पा आपल्या श्री घेऊन आलाय. काकी बाई आपली फुल काय नाही घेऊन आलाच बस झालं.
अर्ध रस्ताच मी घेऊन आलोय.
काकी आपली बाई पूजा करते फुल. काकीला आनंद होतोय. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
उंदीर मामा की.
जय. फायनली आपला बाप्पा चेंदरकरांच्या घरामध्ये विराजमान झालेला आहे आणि घर एकदम आता भरल्यासारखं वाटतंय. काकी या ठिकाणी बाई फुल फुलांचा हार करते. काकी बाई, काकी, how you feeling our Bappa has came at our home?
खूप छान, खूप छान वाटतंय. आता आमचं घर भरलंय,
आणि आजचा मेनू काय असणार बाई?
आणि आजचा मेनू मोदक,
सर्वात स्पेशल बाई माझी आणि बाप्पाची आणि श्रीचे बाई
श्रीच्या आवडीची गोष्ट आहे
मोदक आणि बाप्पा दोन्ही
मोदक आणि बाप्पा दोन्ही.
दोन्ही. आणि भाई इकडे भाई तोडफोड फटाके वाजवायला सुरू झालेत. आमच्या गावी दिवाळी ही गणपतीत साजरी केली जाते. काय विषय? लाडू भाई फुल तोडफोड फटाके वाजवतोय. हा फटाकडी लावलोय भावान आपले. आणि जरा जाऊया निलेश दादाकडे. सोनल ताई, काय बाई तू इकडे फटाके वाजवालीस असं असतंय होय? काय बाई तू इकडं.
दादा, फटाके कुठे आहे तुझे? इकडे होते. हे बाय बाय बाय.
या ठिकाणी भाई निलेश चंद्रकर आपले रॉयल शेतकरी यांच्या देखील बाप्पा विराजमान झालेला आहे. फुल तोडफोड. लाईट लावायची बाकी आहे.
लाईट लावायची.
लावली.
लाव लाईट लावा जरा.
अजून लावायची.
आ बाई आत्ता कसं तुमच्याकडे काय
आ तिकडे आणून लाईट लावायची निलेश.
आतमध्ये आलाय म्हणून लावायची.
तुमच्याकडे काय मेन्यू आज?
हा स्पेशल काय अजून नाही.
मेन्यू काय आज स्पेशल? गणपती स्पेशल खीर
खीर संध्याकाळी. आता साखर भात दूध.
आज असते ना? साखर भात. हा हा हा.
हं. तुम्ही काय केलं आता?
आम्ही आता मोदक करणार.
आता संध्याकाळी.
येस.
हे ठेव.
आपण पण जरा भाई तोडफोड फटाके वाजवतो. तोडफोड तोडफोड. ही आमची सोनलताई दिसायला अशी थोडी छोटी आहे पण लग्न झालंय आणि फटाके फोडते भाई. काय सोनलताई लहानपणीच्या आठवणी ताज्या करतेस. बघा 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 बघा. आ भाई संपूर्ण पैसे दिले, चारशे रुपये एक्स्ट्रा देऊन आले फटाके माहिती आहे भाई.
तुला द्यायला लावणार.
भावांनो आपण आता लाडू सोबत जॉईन झालोय. आपण पण जरा तोडफोड तोडफोड भाई दिवाळी साजरी करूया. आपल्या गणपती बाप्पाचं आगमन. आणि हा बघा हातातच सोडा कार्यक्रम.
काय आम्हाला
लई फुसका रे का बरोबर नाही तुझे फटाके. जरा आपण पण लागा लाडू दे जरा. बापरे बाप, डेंजर सुरसुरी झाली, डेंजर सुरसुरी. नुसता दूर नुसता दूर लाडू नुसता दूर. हे फुल पडलं यार आमचं, लाडूने पाडलं यार.
तुलाच पाडले. बघितलं की मी असं वडून काढलंच ते बघितलं मी. आणि आतमध्ये जाऊन येऊया जरा किचनमध्ये काय विशेष चालू आहे आपल्या मास्टर शेफ इंडियाच्या किचनमध्ये. मास्टर शेफ इंडियाच्या किचनमध्ये तीन जण आहेत, तीन चार जण आहेत. आणि master chef master chef master chef आपण मास्टर शेफ ना विचारूया कुठपर्यंत आली आहे आजची प्रोग्रेस.
झालंय आता मोदक, मग त्याच्यानंतर अळूवड्या.
जरासं आम्हाला ग्लिम्स द्या ना, ग्लिम्स द्या ना, हिंट जरासं.
गरम आहे.
ओ my goodness, okay, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. अरे बापरे, काय साथ आलाय वाईसाव. काकी आमची मोदक. ओके यार, काकीला भाजलं यार, सॉरी यार काकी.
मस्त.
काकी यार मस्त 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 गेले.
आणि अळूवडीची तयारी.
ओ my goodness, आळू वडी पण.
येस, अळूवडी.
अँड होय, ही आमची आई आहे आणि या वहिनी, वहिनींनी पण
वहिनी मोदक करते आहे.
काकीला आमच्या हात लावला, हातभार लावला मोदक करायला.
नाही म्हणजे हात लावला तिकडे.
आणि श्री भाऊ आपल्या इकडे जेवतो तोडतो.
धर हे हाताचं पण कर एक.
मोदक बाई मोदक, मोदक बाई मोदक बाई.
बात नाही करेगा.
अशा प्रकारे आपल्या काकी साहेब मॅडम यांनी आपल्या बाप्पाला मोदकाचा नैवेद्य छान प्रकारे दाखवला आहे. आणि मोदक बघून माझ्या तोंडात पाणी आले, तुमच्या पण तोंडात पाणी यायलाच पाहिजे. खाऊया की नको? बाप्पा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
बंद झाला व्हिडिओ.
तोडफोड तोडफोड नाद नाही, सिटी not oh city not. नुसतं मोदकासकट जाण दूर सांगत ना.
भारी, एक नंबर.
एक नंबर.
Oh my God.
आमची मास्टर Chef आहे ही, मास्टर शेफ सीझन थ्रीमध्ये ही खेळून आली, हीच ती विनर होती आमची वैशाली शेंद्रकर.
नाही, शेंदरकरांची master chef.
Yes yes, शेंद्रकरांची master chef ही खरं तर आहे कोकणातली आमची madam.
Yes yes Yes
आणि कोकणातल्या परंपरा इकडे कोल्हापुरात आपल्या पदार्पण करते.
yes.
आणि आम्हाला कोकणातले काही काही असं खूप काही काही शिकायला मिळतं किंवा नवीन नवीन परंपरा समजून येत आहेत, काय कसं काय असतं कोकणात.
कोकणातलं.
Yes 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 my Konkan चोर भारी.
Yes, there you are. कोकणचो रुबाब भारी.
मग आता तू काय करते ते?
आता या मी अळूवड्या करते.
हे काय आहे? कसलं बॅटर?
नंतर हे खूप काय काय मटेरियल टाकले, बडीशोप, अद्रक, लसूण.
हे कसलं बॅटर आहे पण काय आहे? म्हणजे अच्छा, हे ह्याच्यावर त्याच्यावर लावणार तू.
येस.
आणि भाई हे मार्केटमधले नसून भाई स्वतःच्या आपल्या येस भाई, काकीने आपल्या जाऊन स्वतःच्या हाताने असे.
नाही, दारातले. येस आणि ते हळदीची पानं पण दारातली.
येस भाई भाई भाई, अरे हात का जातोय? अरे अरे अरे, राहू दे राहू दे राहू दे, मागे येतो भाई. हात आवरत नाही काय माहिती, ते ते ॲटोमॅटिक असं मन कसं विचलित होत ना, मग ते असं बघितलं की काही काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी. राहू दे.
असं खाऊशी वाटतं.
आज भाई नुसतं खायचं, नुसतं खादकाम खादकाम म्हणजे आता सत्तर किलो वजन आहे, मुंबईला गेलो ऐंशी किलो वजन शुअर शॉट झालंच पाहिजे.
आज होय.
पप्पा बोललेच पाहिजे, पप्पा बोललेच पाहिजे भाई काय खाऊ पाठवतो तुला काकीने भाई. सुट्टी नॉट, सुट्टी नॉट संघटना. चला कृती, प्रथम एका भांड्यात घ्या बॅटर, कसलं आळूचं,
आळूचं.
आणि मग हा हा भाई थांब थांबा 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 बस सर्वात मेन सांगतो भाई.
मग त्यात मालवणी मसाला.
येस भाई, made from Vaishali Chandrakar master chef भाई, हँडमेड.
yes,
हा हँडमेड, असा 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 हँडमेड मसाला असा असा वाला आहे.
हँडमेड मसाला. येस. हा काय रे?
चला श्रीदीप यांनी आता यांच्या मातोश्री यांना हाक मारली आहे. अरे बापरे, लाडेश्वर आले तिथे. काय विषय श्रीदीप शेंदरकर, काय होतं तुम्हाला, काय सांगू इच्छिता आमच्या व्ह्युअर्सला?
बघ ना, मला कामच करायला देत नाही. डोकं दुखतंय, पित्त झाले.
अगं बाई,
मी डॉक्टरांना मेसेजवर मेसेज करते का डॉक्टर काय
डॉक्टरांना मेसेजवर मेसेज करते, डॉक्टर काय आमचे बाई रिप्लाय देत नाही. काय डॉक्टर साहेब असं करतात.
का रे?
सेकंड मेनू बाई, सेकंड मेनू बाई, सेकंड मेनू बाई, आळू वडी, आळूची वडी, वडीची आळू, आलूची वडी, आलू वडी नाही आळू वडी, हां येस.
अळूवडी,
अँड आळू वडी is done, modak done, आळूचं फतफत रिमेनिंग ना.
अळूवड्या. या या अर्धा घाटावरचा मेनू, अर्धा कोकणातला मेनू.
होय तर अर्धा घाटावरचा असा, अर्धा कोकणातला असा,
टू इन वन असा आम्ही.
टू इन वन असा बाई. मग काय होय तर काही बोलण्या इच्छितो तू तुम्ही? कसं वाटतंय आपले बाप्पा आलेत, आपले विराजमान झाले, कसे वाटतंय तुमचे बाप्पा तुमच्या घरी विराजमान झालेत?
छान वाटतंय. छान वाटतं.
छान वाटतंय. वा, तुला कसं वाटतंय?
खूपच.
बरं वाटतंय आता?
येस.
डोकं ताप, सर्दी, खोकला, ताप दुखी, जुलाब, संडास काय?
पूर्ण गेलेला आहे.
मैं हूँ गणपती.
बापरे बाप, खा मोदक खा. अरे बापरे,
कोण आहे रे?
पाच मोदक होते, शून्य मोदक. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला भाई लोक बघूया, आत्ता वाजले आहेत पावणे सहा. तोडफोड क्रेज, तोडफोड क्रेज, तोडफोड मज्जा. सद्गुरु रामा सद्गुरु आनंदमूर्ती पाय दाखवे रामा आरती.
सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविला. One two three four five. तोडफोड जेवण, तोडफोड menu by our master chef Kaki the don, Kaki Shendarkar, Vaishali Shendarkar. आणि मित्रांनो, रात्रीचे वाजले आहेत साडेनऊ. पूर्ण सन्नाटा आहे गावात, पाऊस पडला आहे, शांत वातावरण आहे आणि आम्ही आता जेवणाचा आस्वाद घेतोय. आणि आता वेळ आलेली आहे आपल्या व्हिडिओला एंड करायची. तर बाप्पा आपले आलेले आहेत. व्हिडिओ पाहण्यासाठी Sam the vlogger या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करून ती घंटी वाजवायला विसरू नका, फोडून टाका ॲज युजल.